एका मजबूत समाजाची उभारणी. जेव्हा प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचतं, रस्ते गावाला शहराशी जोडतात, विकासाची पावलं मातीच्या वाटांवर उमटतात, तेव्हा त्यामागे असतो एक विचार, एक समर्पण आणि एक संघटना, जिल्हा परिषद अभियंता संघटना. एकोणीसशे शहात्तर पासून आजवर संघर्ष, जिद्द आणि नवचैतन्याचा हा प्रेरणादायी प्रवास आहे. जेव्हा जिल्हा परिषद नुकतीच स्थापन झाली, तेव्हा अभियंत्यांना शासनातील समकक्ष दर्जा आणि वेतन मिळवून देण्यासाठी संघटनेनं ठाम लढा दिला. हा संघर्ष केवळ वेतनासाठी नव्हता, तो होता सन्मानासाठी, हक्कासाठी आणि स्वाभिमानासाठी. एकोणीसशे नव्वदमध्ये जवाहर रोजगार योजनेतून पाचशे पन्नास अभियंते नियुक्त झाले. सेवा तात्पुरत्या होत्या, भविष्य अनिश्चित होतं, पण पण सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे त्यांचे सेवा सुरक्षेचं स्वप्न पूर्ण झालं. आणि याच लढ्यातून जन्म झाला तीन हजार दोनशे विविध संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवांचं नियमितीकरण या ऐतिहासिक विजयाचा. मोर्चे, आंदोलनं, तत्कालीन राज्याध्यक्ष कैलासवासी विजयसिंह महाडिक, महासचिव श्रीयुत व्ही बी कुलकर्णी साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेला तब्बल सदोतीस दिवस चाललेला बेमुदत संप, नागपूर विधिमंडळावर दहा हजार अभियंत्यांचा मोर्चा, हा होता ऐक्याचा, संयमाचा आणि जिद्दीचा सर्वोच्च क्षण. आज संघटना महाराष्ट्रातील सर्व चौतीस जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहे. पाणीपुरवठा, बांधकाम, जलसंधारण, सिंचन, स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत शाखेतील हजारो अभियंते ग्रामीण भागाच्या प्रगतीचे शिल्पकार ठरले आहेत. अभियंत्यांचा दर्जा, पदोन्नती, वेतनवाढ प्रत्येक वेतन आयोगात ठाम मांडणी करून आज जिल्हा परिषद अभियंते शासनातील अभियंत्यांच्या बरोबरीला पोहोचले आहेत. पण संघटनेचं काम फक्त प्रशासकीय मर्यादेत थांबत नाही. सामाजिक बांधिलकीतूनही त्यांनी नवा आदर्श निर्माण केला आहे. अभियंता दिन हा केवळ औपचारिक सोहळा नाही, तर तो आहे रक्तदान, जलव्यवस्थापन, कार्यशाळा आणि समाज जागृतीचा उत्सव. श्री विजय केडिया, डॉक्टर माधवराव चितळे, श्री अच्युत गोडबोले यांसारख्या मान्यवरांच्या मार्गदर्शनानं अभियंते समृद्ध झाले.
दुष्काळ असो वा आपत्ती, परभणीसह महाराष्ट्रातील अभियंते नेहमी मदतीला धावले. तालुकानिहाय उपविभाग, गृहनिर्माण अभियंते, स्वतंत्र तांत्रिक यंत्रणा, नवी भरती, संघटनेच्या पाठपुराव्यामुळे हजारो अभियंत्यांचं भविष्य उजळलं. परभणीकर अभियंत्यांची संघटनेप्रती असलेली निष्ठा आणि तळमळ इतकी भक्कम की दोन हजार सतरा साली एका परभणीकर अभियंत्याला महासचिव पदाची जबाबदारी मिळाली आणि दोन हजार बावीस पासून तेच नेतृत्व राज्याध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या अपेक्षांचं ओझं खांद्यावर वाहत आहे. हा प्रवास केवळ इतिहास नाही, तो आहे प्रेरणेचा झरा, जो आजही वाहतोय प्रत्येक ग्रामीण घरात, प्रत्येक विकासाच्या मार्गावर आणि प्रत्येक अभियंत्यांच्या हृदयात. राज्यातील अभियंत्यांना जागृत करणं, संघर्षाची ठिणगी पेटवणं आणि त्याचबरोबर प्रशासकीय आणि तांत्रिक बाबींची अभ्यासपूर्ण मांडणी करणं हीच संघटनेची खरी ताकद होती. संघटनेच्या अथक प्रयत्नांनी व्यावसायिक परीक्षेतील अन्यायकारक अटी रद्द केल्या, नवीन वेतन श्रेणी लागू करून घेतली, पेन्शन हक्क मिळवून दिला, तसंच मृत्यूपश्चात कुटुंबांना आधार देणारा दोन लाखांचा सामुदायिक गट विमा मिळवण्याचा मान महाराष्ट्रात प्रथमच जिल्हा परिषद अभियंता संघटनेनं मिळवला आणि संघटनेनं अशक्यही शक्य करून दाखवलं. आणि मग सुवर्ण महोत्सवी वर्षात औद्योगिक न्यायालयानं मान्यताप्राप्त संघटना म्हणून दिलेलं प्रमाणपत्र हा होता पन्नास वर्षांच्या अथक प्रयत्नांचा मुकुटमणी. संघर्षात कोणतीही तडजोड नाही. शासन स्तरावर भक्कम, ठोस आणि ताठर भूमिका हाच संघटनेचा स्वभाव आणि हीच धडपड उद्याही कायम राहील. प्रवास अजून बाकी आहे, लढाई अजूनही सुरू आहे, पण जिंकण्याची जिद्द आजही तितकीच पेटलेली आहे. जिल्हा परिषद अभियंता संघटना ही आहे ग्रामीण विकासाच्या स्वप्नांना साकार करणारी प्रेरक शक्ती. मूळ संकल्पना सेवानिवृत्त अभियंता श्री दीपक श्रीरामवार, परभणी. शब्दांकन अभियंता श्री सुहास धारासुरकर, परभणी. सहाय्य अभियंता श्री नागेश कुर्णेकर, परभणी. निवेदन सौ पूनम दीपक श्रीरामवार, परभणी. व्हिडिओ एडिटिंग श्री सुधीर देऊळगावकर, पुणे.